आमच्या आम्हाला जर इथनं न्याय नाही भेटला तर आम्ही तिथं ही बॉडी त्या हॉस्पिटलच्या समोर ठेवणार आहोत.
तर या हे दंड ही दुखालतं, ही पाठ दुखालतं म्हणून हे केलं एवढंच, दुसरं काहीच नाही.
माझ्या मेहुण्याला ऑक्सिजन न मिळाल्यामुळं तिथं त्यांची डेथ झालेली आहे. कमिशनर साहेबांना विनंती करतो की त्याला एक सीलवाला ताला मारला पाहिजे.
Solapur शहरातून एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. नई जिंदगी परिसरातील कादरी हॉस्पिटलवर पुन्हा एकदा गंभीर आरोप करण्यात आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लखन सुधाकर वाघमारे, वय पस्तीस, राहणार शिवगंगानगर, कुमठानाका, Solapur या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. आज सकाळी हात दुखत असल्याने लखन हा कादरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल झाला होता. मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी Solapur आतील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. नातेवाईकांनी कादरी हॉस्पिटलवर गंभीर आरोप लावले असून योग्यरित्या ऑक्सिजन न मिळाल्याने लखन यांचा मृत्यू झाला असा थेट दावा केला आहे. तसेच लवकरात लवकर कादरी हॉस्पिटलवर कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा, अन्यथा मृतदेह हॉस्पिटलसमोर ठेवून आंदोलन करू असा इशारा नातेवाईकांनी दिला आहे. या घटनेमुळे कादरी हॉस्पिटल पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. अधिक माहिती नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना दिली. या घटनेवर कादरी हॉस्पिटलकडून अद्याप कुठलीही माहिती समोर आलेली नाही. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
शैलेंद्र प्रभाकर वाघमारे पेशंटचा भाऊ आहे. तर त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जावा, पहिला त्याची बी पी चेक करतात, आल्यानंतर ना त्याची ई सी जी चेक करतात. त्यांनी असं कुठलं न कृत्य करता की डायरेक्ट पेशंटला घेतले, डॉक्टर तिथं नसताना डॉक्टरला फोन लावले त्यांनी की असं असं पेशंट आलं आहे. मग डॉक्टरचं तिथं काम आहे की येणं पेशंटला कुठल्याही गोष्टीचा ती कशाही पद्धतीचा पेशंट येऊ द्या तर डॉक्टर स्वतः प्रत्यक्षात तिथं पाहिजे. तर डॉक्टर तिथं नाही येण्यानं आज माझ्या भावाचा माझा भाव आज गेला. तर त्या भावाची अशी मनस्थिती होती की ते हसत खेळत होता. काल त्यांनी गावावरून इकडे आला, आल्यानंतर चालत गेलेला पेशंट दगावला आमचा. आज त्या पेशंटला जर न्याय नाही जर माझ्या भावाला भेटला तर जिल्हा अधिकारी, उप महापालिका आयुक्त, कमिशनर व माझी सगळ्यांना एकच विनंती आहे, आज माझा भाव गेला असं कुठल्याही घरातला व्यक्ती जाऊ नये, ते त्या हॉस्पिटलला काही करून सील करा. अशा पद्धतीचं जर ट्रीटमेंट असेल तर तुम्ही जनतेच्या भावनेशी खेळू नका. आज माझा भाव गेला, आज कुणा जर दुसरा भाव, कुणा जर अजून एक लेकरू जाईल, कुणा जर असाच एक कोण तर अजून व्यक्ती जाईल, तर असं ह्या गोष्टी कृत्य थांबवण्यासाठी मी सगळ्याला विनंती करतो की त्या हॉस्पिटलवरती लवकरात लवकर कारवाई करावी. आणि आमच्या आम्हाला जर इथनं न्याय नाही भेटला तर आम्ही तिथं ही बॉडी त्या हॉस्पिटलच्या समोर ठेवणार आहोत.
सुधाकर वाघमारे, लखन सुधाकर वाघमारे.
माझ्या माझ्या मुलाला तिथं इलाज झाला नाही. वारंवार तिथे केस घडते ती. बी पीचा त्रास आहे, त्यांनी काय चेक केलं नाही, काय केलं नाही. मग त्यांनी माझ्या लेकराला हकनं घालवलं त्यांनी.
किती वाजता ॲडमिट केले ते?
साडेआठ वाजता आज.
आज का? कुठल्या हॉस्पिटलमध्ये?
कादरी.
काय झालं होतं?
अं, फक्त अंग हे दुखायला म्हणून त्यांनी गेलता त्यांनी.
हां.
मग तिथं काय इलाजच झाला नाही. मग इंजेक्शन दिलं ते, काय ते बी पी नाही चेक करता, काय नाही करता हे हे केलं ते.
काय वय काय तुमच्या मुलाचं?
मग मुलाचं बत्तीस आहे.
नाव?
लखन वाघमारे.
कुठं आहे राहायला?
शिवगंगानगर भाग पाच.
म्हणजे काय म्हणले ड कादरी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरनी काय म्हणले?
का नाही ते सिस्टरला इंजेक्शन द्यायला लावलं, फोन लावली त्याने इंजेक्शन द्यायला लावली. मग आमच्या घरच्याला बी काय माहीत नाही, दोन्ही बाया का- हे त्यांना काय कळत नाही, काय नाही, इंजेक्शन दिले. हां, काय इलाज.
म्हणजे कशासाठी ॲडमिट केले, काय झालं होतं?
फक्त या हे दंड हे दुखालतं, हे पाठ दुखालतं म्हणून हे केलं एवढंच, दुसरं काहीच नाही.
म्हणजे काय एक्सपायर झाले का आता?
हां
एक्सपायर झाले का?
हां, आता वारली की. तर मागणी काय त्यांच्या तिथे इलाज होत नाही, काय नव्हतं ते ब- दवाखाना आपल्याला नकोच आहे.
काय तुम्हाला शंका आहे?
दोन केसेस घडल्या तिथे, दोन तीन हां दोन तीन केसेस झाल्या त्या.
मारे, वय वर्ष पस्तीस, घरातून हात दुखत आहे म्हणून कादरी हॉस्पिटलमध्ये आले असता डॉक्टरांकडे उपचार काहीच नाही, तिथं व्हेंटिलेटर नाही आहे, सुविधा नाही आहे. बोर्ड लावलेत त्यांनी की बाबा ब्रेनचे पेशंट वगैरे घेणार नाही आहे. त्यांची माझा मेहुण्याला ऑक्सिजन न मिळाल्यामुळं तिथं त्यांची डेथ झालेली आहे. आणि हॉस्पिटल हॉस्पिटलला मी आपल्या कमिशनर साहेबांना विनंती करतो की त्याला एक सीलवाला ताला मारला पाहिजे. तिथं फक्त पाईपलाईन आहे, ऑक्सिजन वगैरे काहीच नाही आहे तिथं. तर जर त्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळालं असतं तर आज माझा मेहुणा वाचला असता. त्याला दोन ते दोन लहान मुलं आणि एक मुलगी आहे, त्यांनी कोणाकडे बघायचं हे कमिशनर साहेबांनी न्याय द्यावा. नंतर ही बॉडी मी आता इथून ते हॉस्पिटलला किंवा कमिशनर साहेबाच्या इकडे घेऊन जाणार आहे.
तुम्ही कंप्लेंट वगैरे केलीत का? तुम्ही असा आरोप करतोय मग?
हा, केले आम्ही पी मी पंचनामाकडे त्यांना सांगितले आहे की बाबा हॉस्पिटल अभावी आमचा पेशंट दगावला आहे. पोलिसांना आम्ही माहिती दिलेलं आहे.
कुठल्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं?
कादरी हॉस्पिटल कुमठा नाका. याच्या आधी पण वारंवार तिथं केसेस घडलेले आहेत, तरी पण हॉस्पिटलला सुधारणा येत नाही. मी महापालिका कमिशनरला सांगतो की बाबा तिथं दखल घेऊन इथून पुढं कोण दगावू नये म्हणून काय ना काय लिगल ॲक्शन त्यांनी घ्यावं.
म्हणजे यापूर्वी काय आजारी वगैरे होते का तुमची मेहुणे? काय बेडवर होते, आजारी होते?
आजार वगैरे काय नव्हता, फिट स्वतः चालत गेलता, आजारी वगैरे काय नव्हता तो, फक्त हात दुखायला म्हणून गेलता.
म्हणजे असं कसं अचानक एक्सपायर झाले?
अचानक म्हणजे हात दुखायला म्हणून गेले. जर हॉस्पिटलमध्ये त्यांना ऑक्सिजन कमी सुविधा भेटली असती तर मेलच नसतं ना. हॉस्पिटलला काम आहे की बाबा तिथं ठेवायला पाहिजे, चोवीस तास कॅज्युलिटी ठेवलं आहे तुम्ही, आणि तिथं कोण आहे डॉक्टरचं नाव ठेवलं आहे, तिथं डिग्री पाहिजे ना खाली, काहीच नाही आहे.
मग तुमचा असा आरोप आहे की कादरी हॉस्पिटलच्या.
आरोप आहे की कादरी हॉस्पिटलमुळं तो वारलेला आहे बघा, स्पष्ट सांगतो मी, एकशे एक टक्का सांगतो. मी त्याला घरी घेऊन जाणार नाही, त्याला नाही भेटला पाहिजे त्या दोन लहान मुलांना, त्याच्या बायकोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.